दिठी जयावरी झळके, आपली दृष्टी ज्याच्यावर झळकते, झळके हा शब्द वापरलाय. आणि मी पाहिलेलं आहे की स्वामीजींची दृष्टी विशेष रीतीने झळकत असे. त्यांचे डोळे चमकायचे, त्यांचे डोळे चमकायचे आणि आनंदाचा वर्षाव करायचे. कधी त्यांचे डोळे चमकायचे आणि स्नेहाचा वर्षाव करायचे. कधी त्यांचे डोळे चमकायचे आणि फार आपुलकी, फार ममता अशी स्पष्ट जाणवायची.